राजमाता आणि राष्ट्रमाता म्हणून ज्यांना गौरवलं गेलं त्याही जिजाऊ महासाहेब यांच्या पवित्र स्मृतीला अभिवादन करतोय रायगडावर खडे पसरले शिवरायांच्या पायी रायगडावर खडे पसरले शिवरायांच्या पायी हिरे माणिक मोती हीच खरी दौलत दुसरी अम्मा नाही ह्या भूमंडाच्या ठाय्या आणि धर्म रक्षणा पायी स्वामी समर्थांचा भगवा ध्वज ज्याने आपल्या खांद्यावरती घेतला आणि उराशी स्वप्न बाळगलं हे हिंदवी स्वराज्य व्हावं ते हिंदवी स्वराज्य संस्थापक महाराष्ट्राच्या आराध्य दैवत जोपर्यंत या पृथ्वी तळावरती चंद्र आणि सूर्य आहे तोपर्यंत ज्यांचं नाव पुजलं जाऊ शकत नाही ज्याने कीर्ती संपादन केली म्हणून ज्यांना संबोधलं गेलं यशवंत कीर्तिवंत धैर्यवंत शिळवंत आणि नीतिवंत बत्तीस मनाच्या सोन्याच्या सिंहासनावरती आरूढ होणारा जगातला एकमेव राजा राजाधिराज राजे शिवछत्रपती महाराज यांना आपल्या सगळ्यांच्या वतीने त्रिवार मानाचा मुजरा करतो सिंह्याच्या <coughs> झबड्यात घालून हात मोजितो दात जात ही मराठ्यांची ज्यांना धर्मवीर ही पदवी बहाल करण्यात आली ते शूरवीर संभाजी महाराज यांच्याही पवित्र स्मृतीला अभिवादन करतो आधीलगीन कोंडाण्याचं आणि मग माझ्या रायबाचा असं ज्याने आपल्या रक्ताने अमर इतिहास लिहिला गेला तर शूरवीर नरवीर तानाजी मालुसरे यांच्या पवित्र स्मृतीला वंदन करतो मराठी मनाचे मानवबिंदू हिंदूहृदय सम्राट आदरणीय स्वर सेनापती बाळासाहेब ठाकरे धर्मवीर आनंदिगे साहेबांच्या पवित्र स्मृतीला अभिवादन करतोय महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री सन्माननीय एकनाथ शिंदेसाहेब दुसरे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि आज भव्य दिव्य अशा या अश्वरूढ पुतळ्याचा शुभारंभ ज्या स्मारकाचा उद्घाटन सोहळा केला आणि प्रवेशद्वाराचा उद्घाटन सोहळा आज ज्यांच्या इथं संपन्न झालेला आहे ते आपल्या या मतदारसंघाचे डॅशिंग आमदार त्याला उपमा भरायच आहेत फक्त डॅशिंग सांगतो आम्ही <coughs> ते आमचे सहकारी मित्र सन्माननीय महेंद्र शेठ थोरवे त्याचप्रमाणे आमचे सचिव एकनाथ शेलार आमचे जिल्हा प्रमुख प्रमोद शेठ घोसाळकर कारण तुमचे जिल्हा प्रमुख आजारी होते म्हणून त्यांना आम्ही घेऊन आलो भर काढायला त्यानंतर आमचा दिने दिनेश का दिनेश कतोरे त्यानंतर भदे आणि आमचे खास करून ज्याने आम्हाला इथं पाचारण केलं तो आमचा राहुल विषय आणि व्यासपीठावरील सर्व मान्यवर मंडळी कारण मोठं व्यासपीठ आहे आणि लाडक्या सगळ्या भगिनी आणि उपस्थित सर्व शिवभक्त कार्यकर्ते म्हणजे आम्हाला खरं म्हणजे चार पाचचा वेळ होता परंतु येता थोडा उशीर झाला आणि जायचे घाई झाले कारण मला इथून जाऊन एक मानगाव गोरेगावच्या तिथे अशा एका स्मारकाचं उद्घाटन करायचं आहे आणि तिथून आम्हाला सोलापूरकडे जायचं आहे उद्या एका अश्वरूढ पुतळ्याचा शुभारंभ आमच्या असते तर आज बदलापूरला आपल्या राज्याचे मुख्यमंत्री यांनी एक तिथं कतोरे साहेबांनी केलेल्या पुतळ्याचं अनावरण समारंभ आणि आज इकडं आपल्या या पाषाणे गावातील तुम्ही सर्व शिवभक्तांनी जो केलेलं काम आणि कार्य आम्ही त्या कार्याला सलाम करतो कारण ज्या ज्या ठिकाणी शिवाजी महाराजांचा पुतळा असेल त्या ठिकाणी आम्हाला नतमस्तक व्हावंच लागल तिथं अपील नाही आहे आज जर राजे नसते तर आज आपली अवस्था काय झाली असती आणि म्हणून एका कवीने सांगितलं त्याच्या कवीमध्ये राजे नसता झाला तुमचा जन्म तर नसते दिसले आमच्या मंदिराचे कळस राजे नसता झाला तुमचा जन्म तर नसते दिसले तुमच्या मंदिराचे कळस राजे नसता झाला तुमचा जन्म तर नसता दिसले आमच्या दारामध्ये तुळस राजे नसता झाला तुमचा जन्म तर नसता दिसले आमच्या दारामध्ये तुळस राजे नसता झाला तुमचा जन्म तर नसता दिसला माझ्या या माय भगानीच्या कपाळी सौभाग्याचं कुंकू आणि म्हणून जोपर्यंत चंद्र सूर्य आहे तोपर्यंत आम्ही नेहमी सांगत आलेलो आहे राजे शिवछत्रपती महाराज छत्रपती संभाजी महाराज यांचं नाव पुसलं जाऊ शकणार नाही आहे म्हणजे उद्या तारखेप्रमाणे शिवाजी महाराजांचा जन्म उत्सव आहे शिवजयंती ही उद्या एकोणीस तारखेला त्यावेळेला सोळाशे तीस एकोणीस जून सोळाशे एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस साळामध्ये तारखेप्रमाणे त्या, त्या दिवशी तो जन्म झालेला होता आम्ही तिथीप्रमाणे आणि ती तिथी आहे ती पुढच्या महिन्यात आपली आणि तिथीला फार मोठ्या प्रमाणात आपण करतो पण काही तारखेप्रमाणे करत असल्यामुळे चाल चालल आणि रोजच केला तरी आम्हाला काही कंटाळा येणार नाही तर मंडई केवळ पन्नास वर्षाचं वय शिवाजी महाराज चौदा पंधरा वर्षाच्या बाळपणामध्ये गेलीत आणि नंतरची पस्तीस छत्तीस वर्ष केवळ आणि केवळ हा देश देव आणि धर्मासाठी त्याने आपलं सर्व आयुष्य पाण्याला लावलं आणि म्हणून आज आम्ही डोक्यावरती फेटे घालतोय आज म्हणून आमच्या महिला भगिनी सौभाग्याचं लेणं लिहितायत या सगळ्यासाठी कारणीभूत जर कोण असाल तर आमचे छत्रपती शिवाजी महाराज छत्रपती संभाजी महाराज वडिलांचं वय पन्नास वर्षात आणि मुलगा बत्तीस वर्षामध्ये जात आहेत कशासाठी छत्रपती संभाजी महाराज केवळ आणि केवळ धर्मासाठी आमचा धर्म बदला तुम्हाला आम्ही जीवदान देऊ कदापि शक्य नाही आहे आणि पूर्ण शरीराचे हलाल केलेत पण धर्म बदलला नाही म्हणून त्यांना धर्मवीर पदवी दिली हे लक्षात ठेवा तरुणाना किती माहिती असेल माहिती नाही पण आज सांगतो तो आज छावा चित्रपट आलेला आहे काही लोकांनी पाहिला असेल नसेल पण मला वाटतं तो पहावा अशा प्रकारे त्याच्यामध्ये बऱ्यापैकी छत्रपती संभाजी महाराज दाखवलेले आहेत तर त्याची एक पाहणी करावी त्या छावा चित्रपटाची म्हणजे आज राहुल जे काय आपण काम केलेलं आहे आणि ज्या आमदारांनी आमदारांनी काम कधी केलं तुम्ही आमदाराला निवडून दिलं तेव्हा केलं आम्ही मंत्री कधी झालो की आम्हाला आमच्या मतदारसंघातल्या लोकांनी निवडून दे आणि म्हणून आमदाराने आमदारांचं कर्तव्य बजावलं आहे आणि तुम्ही ह्या वेळेला जी काय प्रामाणिकपणे कारण आम्हाला लय काळजी होती ते ह्याचीच बघतं होती त्याचं कारण बरेचसे विरोधक आणि इतर लोक आमच्या वाईटावरती होते आहेत पण त्याला आम्ही कुठं त्याची डाळ शिजू देणार नाही आहे कारण जोपर्यंत आमची नियत आणि नीतिमत्ता चांगली आहे तोपर्यंत आम्ही यांना कोणाला भरणार नाही लक्षात ठेवा आणि राहुल तुम्ही तुमचे सहकारी तुमची ग्रामपंचायत तुमचा परिसर या सगळ्या भागाने त्यांनी येतानाच मला सांगितलं की पाषाण यांनी अरे आम्ही ते पाषाण शोधतोय बोलू एखादा दगड दाखव म्हणजे तो पाषाण ठेवू आम्ही त्याला बोलो गाव तरी कुठं आहे आता आम्ही त्या दिवशी गेलो एक आठ दहा दिवसापूर्वी इकडूनच गेलो वांगणीवरून पण मला काय माहिती आहे आतमध्ये पाषाण गाव आहे तुमचं ते रात्री उशिरा गेलो ते आपल्या वामनच्या मुलाचं लग्न होतं त्याला भेट देऊन आम्ही इकडे गेलो होतो तर म्हणजे एकच सांगतो जे पाश्षाण्याने उपकार आमच्यावरती केलेले आहेत त्याची उतराई कामाच्या स्वरूपाने होईल पण तुमच्या ऋणातून आम्ही मुक्त होता येणार नाही पण कामाच्या स्वरूपातून जे जे काय तुम्हाला योग्य तुम्हाला करता येईल आता मला डिपार्टमेंट आहे वेगळं त्यातून जे काय आम्हाला तुम्हाला झुक्त माप देता येईल ते देऊया परंतु ज्या आमच्या आमदारांनी आता आम्ही पाहिलं जो पूल झालेला आहे पूर्वी पूल नव्हता मला वाटतं शाबीरबाई शेखने काय बांधला होता का काय त्याच्यानंतरचा मोठा पूल रस्ता सुशोभीकरण पाण्याची योजना मग हे सांगितलं आपण जवळजवळ सत्तर ऐंशी कोटी रुपये नाही नाही इथे दिले ह्या गावाला आणि संपूर्ण मतदारसंघामध्ये ते हजार कोटीच्या वरती आहेत तो जरी सातशे आठशे बोलला तो चुकवतोय पण हजार कोटीच्या वरती हा तीन हजार कोटी त्याचं कारण मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी कोकणाला झुकता माप दिलं आणि म्हणून कोकणाने पण त्याची परतफेड सगळ्यात जास्त आमदार हे शिवसेनेचे आणि भारतीय जनता पार्टीचे देऊन ते उतराई केलेली आहे हे नाकारणार नाही आम्ही म्हणजे असो <coughs> नंतर कधी राहुल पुन्हा एकदा कधीतरी येऊया आपण तर आम्हाला वेगळा समाचार घ्यायचा होता पण मला तिकडे सारखे फोन येत आहेत कारण तिकडे पण एक शिवाजी महाराजांचा पुतळाच बसवलेला आहे सिंहासनावरती जो मेघडंबरीमध्ये आमच्या रायगडला त्यासाठी <clears throat> एकच सांगतो जास्त बोलणार नाही कमी बोलायचं चांगलं बोलायचं सनसनीत बोलायचं लोकांना पटायला पाहिजे लोकांना भावायला पाहिजे चुकीचं बोलायचं नाही आणि कधी घाबरायचं नाही खरं बोलताना कधीच घाबरायचं नाही ठीक आहे जे काय काही लोकांना पटल काही लोकांना नाही पटणार त्याला करणार काय हाताची बोटं काय सारखी नाहीत तसे आम्ही पण काय सगळे सारखे नाही आहोत थोडं वर खाली इकडं तिकडं होतं म्हणून एका कवीने सांगितलं एका संतांनी सांगितलं तुमचाही तालुका सांप्रदायिक आहे ह्याचा मतदारसंघ आमचाही तसा सांप्रदायिक आहे आपल्या संत लोक काय सांगतात की जन्माला येऊन एकदा तरी पंढरपूर आणि आळंदीची वारी करावी आपल्या आषाढीला किती लोक जातात कार्तिकीला जातात माघवारीला जातात आता नवीन तरुण वर्ग आमचा शिर्डीच्या साईबाबांच्या पालख्या काढायला लागलेत म्हणजे तिकडेही पायीवारीने जातात हजारो कार्यकर्ते शिर्डीला जात असतात काही लोक जे मोठी लोक आहेत ते कडक लाडू घेण्यासाठी आपल्या ह्याला जातात तिरुपतीला परवा कालच रात्री मुख्यमंत्री आपले जाऊन आले तिथं दर्शन घेऊन आता आम्हाला कधी प्रसन्न होतं ते आपण विचारू आता तर मंडई तिरुपतीला जा शिर्डीला जा सिद्धिविनायकला जा महालक्ष्मीला जा तुळजाभावने जा आळंदीला जा पंढरपूरला जा जन्माला येऊन इकडं सगळीकडे जा पण जन्माला येऊन एकदा तरी आमच्या रायगडावरती या की ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्यासाठी आयुष्य वेचलं तिथं समाधीचं ठिकाण आहे तिथं राज्याभिषेक सोहळा झाला खाली महासाहेबांची समाधी आहे जिजाऊ महासाहेबांची आणि आम्ही कार्यक्रम करत असतो आता परवा आम्ही संभाजी महाराजांचा राज्याभिषेक सोहळा केला चार तारखेला कॅबिनेटची मिटिंग होती आम्ही निरोप पाठवला आम्ही कॅबिनेटच्या मिटिंगला येणार नाही आम्ही रायगडावरती संभाजी महाराजांचा राज्याभिषेक करणार आता हनुमान जयंतीच्या जा दिवशी शिवाजी महाराजांची पुण्यतिथी आणि हनुमान जयंती एकाच दिवशी येते आणि जून महिन्यामध्ये राज्याभिषेक सोहळा माझी विनंती आहे तरुणांना इतर लोकांना काही लोक गेले असाल नसाल पण एकदा या तर खरं आता रोपवे पण आहे चार मिनटामध्ये डायरेक्ट वरती चार मिनटात परत खाली मधला वेळ तुम्हाला सोडला तर तर अशा प्रकारे आज जे छत्रपती शिवाजी महाराजांचा जो, महारा जो पुतळा राहुल तुम्ही लोकांनी बांधला आहे तुमच्या पुढची भावी पिढी कोणी बांधला कधी झाला कसा बांधला हे आपलं नाव काढलं जाईल त्यासाठी तुला धन्यवाद तुझ्या सहकार्यांना धन्यवाद तुझ्या गावाला माझ्या माता भगिनींना सगळ्यांना आणि आता काळजी करायचे कारण नाही लाडक्या ना। बहिणीनो तुमची पेन्शन आम्ही बंद करणार नाही लक्षात ठेवा कारण काय लोकांना भीती वाटायला लागलेली आहे होणार नाही त्याची काळजी करू नका हा एकनाथ शिंदे साहेबांनी सुरू केलेली योजना आहे ती योग्य आणि महत्त्वाची आहे आणि त्याची परतफेड तुम्ही आम्हाला केलीत जास्त आमदार निवडून देऊन परंतु तुमचे उपकार आम्ही कोणच विसरणार नाही आहे मी आज पुन्हा एकदा जे शिल्पकार आहेत काय नाव भोईर का काय तेजेश भोईर तेजेशला पण मी धन्यवाद देतो तरुण आहे लग्न झालं का अजून माहिती नाही झालंय का तर ठीक आहे जी काय तुझ्यामध्ये कला आहे ती दाखवण्याचं काम केलेलं आहे आणि त्याबद्दल तुला धन्यवाद तुझ्या सहकार्यानं <coughs> पुन्हा एकदा आता ही दुसरी टर्म आहे आपल्या आमदारांची आता मला जे आपण सांगितलं की त्यांना पण मंत्रीपद तसं नव्हतं भरत शेटलाचं होतं ते तुम्ही लगेच माझा हिस्सा कट करू नका पुढं मागं त्याला बघू काय करायचं ते मंडळी आमदार होणं ही, ही सगळ्यात मोठी बाब आहे आणि म्हणून आम्ही चार चार वेळेला आमदार झालेलो आहे आता ती दुसरी वेळ आहे जरा त्याला दमतं टाकू द्या मग पुढं आपण बघूया मग आम्ही करू पाठी पुढे सरकू काळजी करू नका तर त्यांनी जे काय त्याच्यासाठी ज्या ज्या लोकांनी जे योगदान दिलेलं आहे मतदारसंघातील त्या सगळ्यांना मनापासून रायगडच्या मावळ्याचा तुम्हाला शुभेच्छा व्यक्त करतो तुमचं अभिनंदन करतो धन्यवाद देतो आणि माझ्या दोन शब्दाला पुनाराम देतो जय हिंद जय महाराष्ट्र वंदे छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी हर हर हिंदु सम्राट सर सेनापती बाळासाहेब ठाकरे यांचा अरे एकनाथ शिंदे साहेब आगे बरो आणि महेंद्र आगे धन्यवाद मंत्री महोदय कार्यक्रम या ठिकाणी संपला नाही महिला भगिनी त्वरित या ठिकाणी आपल्या खेल पैठणीच्या कार्यक्रमाला सुरुवात होईल सर्व मान्यवरांचे या ठिकाणी